हॅलो, मी अंकिता. तर माझ्या मिनी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे खारी. त्यासाठी घेतले मैदा, ओवा पाहू शकता आणि परात. तर इथे पहिल्यांदा आपण तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तेल कडकडीत असं गरम होण्यासाठी ठेवणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मी इथं तेल घेते 2 पळ्या आणि छान असं ते तेल गरम होण्यासाठी ठेवायचं कडकडून. तेल गरम झाल्यानंतर मैदा चाळून घ्यायचा, त्यामध्ये ओवा टाकायचा बारीक क्रॅश करून. ओव्यामुळे छान असं सुगंध सुटतो. त्यानंतर तेल गरम झाल्याला सोडायचं आणि छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं. तेल गरम झालं त्यानंतर पाणी टाकून थोडं थोडं मळून घ्यायचं, आपण जशी कणिक मळतो तसं. त्यानंतर इथे छान असे अर्धा तासान कणिक भिजलेले आहे आणि इथे मी साठ्यासाठी कॉर्नफ्लॉवर आणि तूप घेतले. त्यानंतर इथे तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि 3 ते 4 लेअरसाठी मी असे लाटून घेतलेत. मी इथं 5 लेअर बनवलेत. तुमच्या मनानं तुम्ही कितीही बनवू शकता. आणि पाहू शकता तुम्ही अशी खारी बनलेली आहे. आणि ही दुसरी लेअर आहे, 4 ह्याची बनवली मी. असं असं क्रॅश करून असं ही करून कट करून असं लेअर बनवायची. छान अशी खारी तयार आहे आपली. Bye bye.